मित्रांनो नमस्कार. अंधभक्त कसे ओळखायचे आणि अंधभक्तांच्या पोस्ट आल्या की मी काय करतो याचं मी तुम्हाला एक छोटंसं डेमॉन्स्ट्रेशन दाखवतो आहे. आता मी ही काँग्रेस पक्षाची जाहीरनाम्याची पोस्ट टाकलेली आहे आणि ही जबरदस्त हा मुद्दा आहे जाहीरनाम्यातला की असा जाहीरनामा जगात जर हा इम्प्लिमेंट केला समजा काँग्रेस पक्षाने, राहुल गांधी जे सांगतात ते त्यांच्या ज्या राज्यांमध्ये ते जिंकतायत तिथे सगळं इम्प्लिमेंट होत आहे. तर हे जर इम्प्लिमेंट झालं तर हे जगातलं एक ऐतिहासिक असं पाऊल असणार आहे. कुठेच असं जगामध्ये नाही की जो कोण ग्रॅज्युएट होईल किंवा डिप्लोमा होल्डर होईल त्याला नोकरी पक्की, एक लाख रुपये वर्षाची नोकरी त्याला पक्की राहील, असा हा जाहीरनामा आहे. जबरदस्त जाहीरनामा आहे हा. म्हणजे याच्यासाठी मानलं पाहिजे की यांनी असा जाहीरनामा डिक्लेअर केलेला आहे. आणि आपण जर सुज्ञ जनतेची एक आपल्याला काळजी असेल, लोकशाही, जो समाज आहे आपला गरीब, बेरोजगार, यांची जर आपल्याला काळजी असेल तर अशा जाहीरनाम्याचा आपण प्रचार केला पाहिजे आणि मी तो करतोय. तर अशा पोस्टवर एखाद्याने काय उत्तर दिलं पाहिजे, याला जर काउंटरॅक्ट करायचं असेल तर या जाहीरनाम्याच्याबद्दल बोललं पाहिजे की नाही. साहजिकच आहे की हा जाहीरनामा की यांना शक्य नाही आहे किंवा यांची हिस्ट्री तशी नाही आहे, यांनी पूर्वी असं सांगितलं आणि केलं नाही आहे, असं काहीतरी त्यांनी उदाहरण टाकलं पाहिजे की कर्नाटकात असं केलं, तेलंगणात असं केलं, हिमाचलमध्ये असं केलं. असं याला काउंटरॅक्ट करायचं असेल पॉलिटिकली तर असं केलं पाहिजे. परंतु जर मूर्ख अंधभक्त असतील, मोदी अंधभक्त किंवा पेड जे लोक आहेत भाजपच्या I T सेलचे, ते काय लिहितात त्याचं उदाहरण बघा. आता हा अमोल वाघमोडे नावाचं हे अकाउंट आहे. संग्राम दारू पिऊन पोस्ट करतो का काय रे, असं त्याने याच्यावर लिहिलेलं आहे. आता ही पोस्ट मी काँग्रेसचा जाहीरनामा पोस्ट केला, मी तयार केलेला नाही, त्यामुळे याला जर काउंटरॅक्ट करायचं असेल, विचार करून पोस्ट करायचं असेल एखाद्याला, तर तो काय म्हणेल की नाही हे असं शक्य नाही, म्हणजे त्याने वैचारिकदृष्ट्या याला कॉन्ट्रॅक्ट केलं पाहिजे. परंतु हा जो आहे अकाउंटवाला, हा माझ्यावर वैयक्तिक हल्ला करतोय. ही R S S B J पीवाल्यांची style आहे, हंड्रेड पर्सेंट टिपिकल. वैचारिक तुमच्यावर हल्ला करतात, वैयक्तिक हल्ला करतात. आणि जर हा तुम्हाला कसं प्रूव्ह करता येईल की हा अकाउंटवाला जो आहे हा कोण आहे, तर हे तुम्ही क्लिक केलं की त्याचं अकाउंट जे आहे ना ते लॉक प्रोफाईल येतं, नो फ्रेंड्स नथिंग, त्याच्या याला काहीच येत नाही, लॉक असतो प्रोफाईल, हा ओपन करता येत नाही.
दुसऱ्या प्रकारचे काही अकाउंट्स असतात, ते क्लिक केले की ते ते फक्त काही असे रामाचं, हनुमानाचं असे फक्त फोटो इमेजेस येतात, चिन्ह येत, चित्र येतात, बाकी काहीच नसतं त्यांच्या प्रोफाईलला किंवा लॉक्ड असतात. तर हे I T सेलचे अकाउंट असतात. मग यांना काय करायचं की सी डिटेल्स करायचं आणि प्रोफाईल रिपोर्ट करायचा की हा फेक प्रोफाईल आहे, हे फेक अकाउंट आहे असं रिपोर्ट करायचं आणि ते सबमिट करायचं. आणि हा पुन्हा हा जो अमोल वाघमोडे जो आहे याने परत आपल्या अकाउंटवर येऊन आपला टाइमपास करू नये याच्यासाठी काय करायचं तर नेक्स्ट स्टेपला जायचं रिपोर्ट झाल्यानंतर आणि त्याला अकाउंटला ब्लॉक करायचं. म्हणजे I T सेलचं एक अकाउंट आपण ब्लॉक करायचं, हे you blocked Amol's profile, आणि मग हे डन म्हणायचं. आता हे डन केलं की जर आपण मागे गेलो आणि तुमचं इंटरनेट कनेक्शन जर फास्ट असेल तर तुम्हाला ही पोस्ट पण गेलेली दिसते आणि त्याच्या अकाउंटला पण जाता येत नाही, कारण तुम्ही त्याला ब्लॉक केलेलं आहे. तर हे असे हे चाळीस पैसे पेड अकाउंट असतात, हे चाळीस पैसे, कदाचित त्यांचा रेट वाढला पण असेल आता. आणि अंधभक्तांचे पण अकाउंट्स असतात असे, ते पण मी तुम्हाला एखादं उदाहरण आलं की प्रॉपर ॲक्च्युअल अकाउंट आहे परंतु ते अंधभक्त आहेत. हे I T सेलचे लोक आहेत, हे पेमेंट घेऊन घेऊन पोस्ट करणारे आहेत. आणि दुसरे जे असतात ते अंधभक्त असतात, प्रॉपर मूर्ख जे लोक आहेत त्यांना काय कमेंट करायचं याची अक्कल नसते, ते अंधभक्त. आणि हे जे ते पेड आहे त्यांना असं ट्रोल करण्यासाठी पैसे दिले जातात, तर हे ट्रोलचं अकाउंट आहे हे जे आहे. तर I hope की तुम्ही पण हे असं शोधा, त्यांना कोणाला माहीत नसेल त्यांना होपफुली हे युजफुल राहील. आणि अशा अकाउंट दिसले की त्यांना उत्तर द्यायचं नाही, तर ते रिपोर्ट करायचं, this comment has been hidden. आता बघा हे अपडेट झालं, कारण मी त्याला ब्लॉक केलं, त्याच्यामुळे त्याची कमेंट आता मला दिसणार नाही आणि माझ्या पोस्टवर त्याला कमेंट करता येणार नाही. तर हे असं तुम्ही त्याला यांना उत्तरं नाही द्यायची, कारण हे पेड आहेत आणि यांना उत्तरं देऊन काहीच फायदा नाही आपला. त्यांना उद्धटपणे पोस्ट करण्यासाठी पैसे दिले जातात. आणि ही भाजपची नरेंद्र मोदींची स्टाईल आहे हे, की समोरच्याला ट्रोल करायचं, घाबरवायचं, उद्धटपणे बोलायचं आणि त्यांना त्यांचे त्यांना घाबरवून इमेज डॅमेज करायची. I hope this is useful for you. एखादा मोदी भक्त, प्रॉपर मोदी भक्ताचा अकाउंट पण तुम्हाला असं दाखवेल मी. जय हिंद महाराज.